ग्राहक बांधवांनो, नमस्कार. श्रीकृष्ण कॉम्प्युटर अँड सायबर कॅफे, 4 वर्ष अविरत सेवेचे, तुम्हा सर्वांच्या सहकार्याचे, आपणा सर्वांच्या मार्गदर्शन व आशीर्वादाने आम्ही यशस्वीरित्या 4 वर्ष पूर्ण करून पाचव्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करीत आहोत. आपणा सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद नक्कीच आम्हाला नवी ऊर्जा आणि प्रेरणा देते. असाच विश्वास आणि प्रेम निरंतर राहू द्या. आमच्याकडे ऑनलाईन अर्ज, झेरॉक्स, सातबारा उतारा, पॅन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, कलर प्रिंट, पीक विमा, सर्व सरकारी योजनांचे अर्ज भरले जातील. अधिक माहितीसाठी संपर्क प्रोप्रायटर दीपक भास्कर आव्हाड, मोबाईल क्रमांक 7030327878 व 7887714858. धन्यवाद.
आशेची बघ पहाट झाली, उंबरठ्याशी स्वप्न आली डोळ्यात.